मुंबईमध्ये आज मोठ्या उत्साहात 14वी मुंबई मॅरेथॉन संपन्न झाली. फुल मॅरेथॉन अर्थात मुख्य मॅरेथॉन शर्यतीमध्ये भारताच्या ज्योती गवतेनं अव्वल क्रमांक पटकावलाय, तर हाफ मॅरेथॉनमध्ये मोनिका आथरे विजयी ठरली आहे. फुल मॅरेथॉनमध्ये पुरुषांच्या गटात खेताराम विजयी ठरलेत. परदेशी स्पर्धकांमध्ये फुल मॅरेथॉनच्या महिला गटात केनियाच्या बोर्नस कितूरनं तर पुरुषांच्या गटात टांझानियाचा अल्फोन सिंबूनं बाजी मारली आहे. आज पहाटेपासनं वेगवेगळ्या गटात मुंबई मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाल्या. राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. त्यांच्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्यासह अनेक सेलिब्रिटी आणि मुंबईकर या स्पर्धेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि ड्रीम रन या मॅरेथॉनच्या माध्यमातून विविध संस्था या सामाजिक संदेश देतात आणि मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी या ड्रीम रनसाठी फ्लॅग ऑफ केला. यावेळी मुख्यमंत्रीही उपस्थित होते. कशी होती ही ड्रीम रन याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
स्टँडर्ड चार्टर्ड मुंबई मॅरेथॉन 2017ची शेवटची मॅरेथॉन अर्थात ड्रीम रन, 4 किलोमीटरची ही ड्रीम रन असेल. मुंबईच्या छत्रपती CST स्थानकापासून ते मेट्रो आणि तिथून पुन्हा मेट्रो स्थानकापर्यंत ही परत येणार आहे. विविध संदेश या ठिकाणी देण्यात येत आहे. स्वच्छतेचा संदेश, मतदानाबाबत जनजागृती, मुंबई महानगरपालिका आणि इतर स्वयंसेवी संस्थांचा शैक्षणिक संदेश इत्यादी संदेश घेऊन अनेक सर्वसामान्य लोक जे ॲथलीट्स नाहीत, जे प्रोफेशनल धावपटू नाही, अशा पद्धतीच्या लोकांचा या ड्रीम रन मध्ये समावेश असतो. देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस, महादेव जानकर, शायना NC, Vinod Tawde सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहे आणि यांनी या शेवटच्या ड्रीम रनला एक फ्लॅग ऑफ केलंय आणि त्यानंतर हा ड्रीम रन या ठिकाणी अतिशय उत्साह आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खेळ बाजूला ठेवून, स्पोर्ट बाजूला ठेवून जर याकडे बघितलं तर सगळ्यात उत्साहाचा असा क्षण या मॅरेथॉनचा म्हणजे ड्रीम रनला मानलं जातं. जवळच असलेल्या मेट्रो सिनेमाच्या सिग्नल पासून पुन्हा परत येऊन या ठिकाणी ही ड्रीम रन संपली जाते. अजित शिवतरकर सह अक्षय कुडकेलवार, ABP माझा, मुंबई.